नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आसू येथील गरीब विद्यार्थ्यांसाठी धावून आले हर्ष फाउंडेशन. शिक्षणाचा सर्व खर्च उचलणार हर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष विशाल पाटील यांची ग्वाही. आसूगाव सुंदर व स्वच्छ करण्याचा उद्योजक विशाल पाटील यांचा संकल्प. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप.
उपस्थित सर्व मान्यवरांचं हर्ष कन्स्ट्रक्शनचे या ठिकाणी सर्वेसर्वा सन्माननीय विशाल बापू गोंगडे पाटील आणि त्यांचा सर्व मित्र परिवार, या ठिकाणी उपस्थित गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ आणि सर्व तरुण बांधव यांच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी एक आगळा आणि वेगळा कार्यक्रम म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्यांचं वाटप या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं शाळेच्या वतीनं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
आता बातमी विस्ताराने. आपण समाजाचे देणेकरी लागतो या भावनेनं हर्ष फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवा उद्योजक विशाल पाटील यांनी परंडा तालुक्यातील आसू जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं आहे. तसेच यापुढे शिक्षणाचा संपूर्ण खर्च उचलण्याची ग्वाही दिली. यामुळे विशाल पाटील यांच्या समाजकार्याचं कौतुक होत आहे. आपली जन्मभूमी असलेले आसू गावातील अंगणवाडी ते जिल्हा परिषद शाळेत सातवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शिक्षणाचा संपूर्ण खर्च हर्ष कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्सच्या वतीने करण्यात येईल, अशी ग्वाही विशाल पाटील यांनी यावेळी दिली आहे. विशाल पाटील हे बार्शी, परंडा, धाराशिव येथे कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतात. त्यांनी अल्पावधीत व्यवसायामध्ये प्रगती केली. त्यांनी आपल्या जन्मभूमी आसू गावातील शाळेचे प्रश्न असो किंवा गावातील समस्यांना दूर करण्याचा प्रयत्न करीत आहेत. विशाल पाटील यांनी गावातील युवकांना सोबत घेऊन गावातील प्रगतीसाठी उपक्रम राबवले आहेत. कुठल्याही गोष्टीची आशा न करता त्यांनी शाळेसाठी व मंदिरासाठी मदत केली आहे. पुढील काळात आसूगाव स्वच्छ व सुंदर करण्याचा संकल्प असल्याचं विशाल पाटील यांनी सांगितलंय. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.